हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर काल जे पार्सल आलेलं होतं तर तेच ओपन केलेलं आहे. फ्रीज कंटेनर असते तर ते मागवलेले होते. टोटल 5 बॉक्स आहेत आणि 250 रुपयाला पडले. तर छान वाटले बॉक्स आणि याच्यामध्ये पाणी वगैरे पण जास्त सुटणार नाही, कारण खाली जाळी आहे आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पाणी सुटतं, त्याच्यामुळं हे बॉक्स मी मागवलेले होते. त्यानंतर गुरुवार होता म्हणून फराळीचं केलं. फराळीचं म्हणजे शाबू भिजत घालायचं काही लक्षातच नव्हतं, म्हणून मग वरवीच्या तांदळाचा भात केला. भात आणि दूध खाल्लं. त्यानंतर श्रीला आणायला गेले, तोपर्यंत आलेली होती त्याची बस. त्याला घेऊन आले आणि जे बॉक्स धुवून ठेवलेले होते तर ते पुसून घेतले आणि त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या भरून ठेवल्या. आणि खरंच याला जागासुद्धा जास्त लागत नाही. मला तर युजफुल वाटले. तुम्हाला कसे वाटले बॉक्स कमेंट करून सांगा. त्यानंतर गुरुवार होता, बाकीची कामं आवरून घेतली, झाडून वगैरे काढलं आणि देवाला दिवा अगरबत्ती केली आणि पूजा वाचून घेतली. त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. तर बायका हळदी कुंकवाला बोलवायच्या होत्या, त्यांना सुद्धा बोलावलेलं होतं. आणि स्वयंपाक वगैरे बनवून झाल्यानंतर केक बनवायचा होता, चॉकलेट केक. तर एवढं पण परफेक्ट बनवायला जमत नाही, पण जेवढं जमलेला होता तर तो छान झालेला होता. केकबद्दल थोडीफार इन्फॉर्मेशन मला ज्या ब्लॉगर आलेल्या होत्या म्हणजे फौजी वाईफ पिया, तर त्यांनी सांगितलेली होती. आणि त्या सुद्धा केक बनवतेत, म्हणजे केकची ऑर्डर सुद्धा घेते. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.